अचानक माझे लक्ष तिच्याकडे पडले. बघतो तर ती माझ्याकडेच बघत होती. मी तिच्याकडे बघून दुर्लक्ष केले, पण जेव्हा माझे परत लक्ष तिच्यावर पडले तर तिचे लक्ष आता पण माझ्याकडे होते. आता मला प्रश्न पडला की ती आहे तरी कोण आणि माझ्याकडे अशी का बघत आहे. पण ती पाहायला फारच सुंदर होती आणि छान साडी नेसून होती. मी एकदा तिच्याकडे नजर फिरवून नजर दुसरीकडे केली आणि बघतो तर ती आता आपल्या घरी निघून गेली. मला कळतच नव्हते की ती कोण आहे, कारण याआधी मी तिला कधी बघितले नव्हते. मित्रांनो, मी जॉब करत होतो आणि माझ्या नातलगाच्या घरात राहत होतो. अगोदर मी भाड्याने फ्लॅट घेतले होते आणि तिथे काही महिने राहिलो. पण नंतर बाबा म्हणाले की आपल्या नातलागाचे घर तिथेच आहे आणि तिथून तुझे ऑफिस सुद्धा फार जवळ आहे, म्हणून तू तिथे राहिला तर बरे होईल. आणि बाबाच्या म्हणल्यानंतर मी या घरी राहायला आलो. आता इथे बरेच महिने झाले आहे, पण माझा जास्त कोणाशी संपर्क नव्हता. फक्त आजूबाजूला एक दोन घर होते, त्यांना मी थोडेफार ओळखत होतो, कारण जास्त करून माझा वेळ ऑफिसमध्ये जात होता. माझी नोकरी फार चांगली होती आणि मला पगार पण चांगलाच मिळत होता. तसेच बाबा सुद्धा चांगल्या नोकरीवर होते, म्हणून घरात कसलीच कमी नव्हती. त्या दिवशी मला सुट्टी होती आणि कुठून तरी फिरून यावे अशी इच्छा झाली. बघतो तर आज पण ती मला घरासमोर दिसली आणि तिची आणि माझी नजर एक झाली. आज सुद्धा ती माझ्याकडे बघत होती, त्यामुळे मला थोडे वेगळे वाटू लागले, कारण मी याआधी तिला कधीच बघितले नव्हते. तसेच आम्ही एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हतो. पण तरी सुद्धा ती माझ्याकडे का बघते हा मला प्रश्न पडला होता. पण ती एवढी सुंदर होते की माझ्याकडे बघत असताना मला पण चांगले वाटत होते, परंतु प्रश्न पडायचा की ती माझ्याकडे का बघत आहे. पण तिला विचारण्याची हिंमत होत नव्हती. त्यानंतर मी माझी गाडी काढली आणि बाहेर गेलो. 2 दिवसानंतर परत मला ती दिसली आणि आज तर तिने माझ्याकडे बघून स्माईल केली. मी त्यावेळी एका व्यक्तीची मदत करत होतो, कारण मला मदत करायला फार आवडत होते, म्हणून मी त्याला एका हॉटेलमधून जेवण घेऊन दिले. तेवढ्यातच ती मला दिसली. तिचे लक्ष माझ्याकडे पडले. तिने बघून एक स्माईल दिली, पण तिच्या मागे कोणीतरी बसले होते. मी सुद्धा तिच्या स्माईलचे उत्तर दिले आणि ती आता जाऊ लागली. पण मला प्रश्न पडला की ती नेहमी माझ्याकडे बघत असते आणि आज तर स्माईल पण केली. अनेक दिवस असेच सुरू होते. कधी ती दिसली की माझ्याकडे बघून स्माईल करायची, नाही तर माझ्याकडे बघायची. त्यामुळे आता मला चांगले वाटत होते, पण मनात प्रश्न यायचा की तिच्या मनात काय सुरू आहे. आणि एक दिवस ती कुठेतरी जात होती आणि मी ऑफिसला जात होतो, तेव्हा आमची रस्त्यामध्ये भेट झाली. तिने आता सुद्धा माझ्याकडे बघून स्माईल केली आणि मी सुद्धा तिच्याकडे बघून स्माईलचे उत्तर दिले. आता मी थांबलो होतो, ती सुद्धा थांबल्यासारखी झाली. पण आज माझी मनातून इच्छा होते की तिला विचारायचे, म्हणून म्हणालो, बरेचदा मी तुमच्याकडे बघतो आणि तुम्ही नेहमी माझ्याकडे बघून स्माईल करता, तसेच कधी माझ्याकडे बघत असता, पण खरे कारण काय मला समजले नाही आणि मी तुम्हाला ओळखत सुद्धा नाही. ती म्हणाली, खरं तर मी सुद्धा तुम्हाला ओळखत नव्हते, पण ज्या दिवशी मी त्या गोष्टी बघितल्या आणि त्या दिवशीपासून मला तुमच्या सोबत बोलायची इच्छा झाली.
खरं तर मी तुमचे आभार मानायला तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण अशी वेळ आली नाही की मी तुमच्यासोबत बोलावे, कारण नेहमी कोणी ना कोणी असायचे आणि आपण एकमेकांच्या घराजवळ राहतो. मी म्हणालो की असे काय केले मी त्यामुळे तुम्ही माझे आभार मानत आहे? तर ती म्हणाली, ज्या दिवशी माझा बाबांचा अपघात झाला होता आणि तुम्ही त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले आणि घरी सुद्धा पोहोचवले आणि त्यांचे पैसे सुद्धा तुम्हीच दिले, ऑफिसला जाण्यासाठी वेळ सुद्धा होत होता, तरीसुद्धा तुम्ही आपला कामाचा विचार न करता माझ्या बाबांची मदत केली. तुम्ही जेव्हा माझ्या बाबांना घराजवळ सोडले तेव्हा मी घरीच होते आणि तेव्हा तुम्ही मला दिसले आणि त्यानंतर काही दिवसांनी तुम्ही मला माझ्या घरासमोरच दिसले, तेव्हा मला समजले की तुम्ही इथेच राहता म्हणून. मी तुमचे आभार मानायला तुमच्याकडे बघत होते आणि तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होते आणि आज तो वेळ आला. तिने माझे आभार मानले तसेच म्हणाली, खरंच तुम्ही फार छान आहात आणि मी नेहमी तुम्हाला बघत असते, तुम्ही कोणाची मदत करत असता आणि तुमचे हे केलेले काम मला फार चांगले वाटले आहे, कारण कुणाची मदत करणे हे फार चांगले असते आणि तुम्ही तर निस्वार्थपणे मदत करता. तसेच तुम्हाला बाबा बोलवत होते, मी म्हणालो आता ऑफिसला जात आहे म्हणून येईल सुट्टीच्या दिवशी. त्यानंतर आम्ही एकमेकांना कडे बघून स्माईल केली आणि आपल्या कामाच्या दिशेने निघालो. सुट्टीच्या दिवशी मी तिच्या घरी गेलो, बघितले तर ती घरी एकटीच होती. मला बघताच फार सुंदर स्माईल केली आणि मला बसायला सांगितले आणि चहा ठेवतो म्हणून म्हणाली. मी म्हणालो आत्ताच चहा घेऊन आलो आहे. आता आम्ही बोलत होतो, तिच्या बाबाबद्दल विचारले तर म्हणाली ते बाहेर गेले आहे, येतीलच काही वेळात. तिच्याबद्दल विचारले तर सांगितले की ती एका ठिकाणी जॉब करते आणि तिला इथे जॉब लागला आहे, त्यामुळेच ती इथे आली आहे. तिचा आवाज फारच छान होता आणि आज आम्ही एकमेकांसोबत बोलत असल्यामुळे मला सुद्धा फार छान वाटत होते. काही वेळानंतर तिचे बाबा आले. तिच्या बाबांनी माझ्याकडे बघून स्माईल केली आणि माझ्या त्या दिवशीच्या कामाबद्दल माझे आभार मानू लागले. आज मी फार वेळ तिच्या घरी थांबलो आणि आमचे नंबर सुद्धा एकमेकाकडे आले. आता आमचे मेसेजवर कधी कधी साधारण बोलणे होऊ लागले आणि हळूहळू बोलण्यास सुद्धा वाढ होऊ लागली. तसेच बरेच दिवस आम्ही एकमेकांसोबत मेसेजवर बोललो आणि आता तर आमचे कॉलवर पण बोलणे होऊ लागले. तिचा स्वभाव फारच छान होता, तसेच ती फार मन मोकळ्या स्वभावाची होती, त्यामुळे मला तिच्या सोबत बोलायला फारच छान वाटत होते. तिने पण माझ्या बाबतीत विचारले होते. कधी कधी तिच्या बोलण्यावरून वाटायचे की तिच्या मनात बऱ्याच काही गोष्टी लपल्या आहे, कारण आता आमच्या बोलण्याला बरेच दिवस होऊन गेले होते. असेच काही दिवस निघून गेले, पण आता आमचे बोलणे फार चांगल्या प्रकारे होऊ लागले आणि असे वाटत होते की आता आम्ही एकमेकांना पसंत करत आहोत. मला पण ती फार आवडू लागली होती. तसेच तिच्या सुद्धा बोलल्यावरून वाटायचे की तिला मी छान वाटतो. आणि एक दिवस तिच्या बाबांची फारच तब्येत खराब झाली. मला तिने फोन केला की बाबाची तब्येत फारच खराब वाटत आहे, मला समजत नाही काय करावे, कारण बाबांना हॉस्पिटलमध्ये चला म्हटलं तर ते यायला तयार नाही, कारण त्यांना उठणे पण होत नाही.
मी म्हणालो, थांब, मी काही वेळाने आलोच, आणि मी तिच्या घरी पोहोचलो. मग तिच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर डॉक्टरांनी तिच्या बाबाला ॲडमिट केले. तिच्या चेहऱ्यावर फार नाराजगी दिसत होती आणि ती आपल्या बाबाकडे बघत होती. तसेच मला म्हणाली की बाबा माझ्यासाठी फार महत्वाचे आहे, ते असले तर मला फार हिंमत वाटते आणि त्यांना या अवस्थेत बघून मला फार वाईट वाटत आहे. मी म्हणालो, काळजी करू नको, सर्व ठीक होईल आणि तुझ्या बाबांना काहीच झाले नाही. आता ती म्हणाले की बरे झाले तुम्ही होते, नाहीतर एकटीला काही सुचतच नव्हते. त्या दिवशी आमचे बरेच काही बोलणे झाले आणि नंतर मी घरी आलो. रात्रीसुद्धा मी तिला फोन केला आणि आता आमच्या बोलण्यावरून असे वाटत होते की आम्ही एकमेकांच्या मनात बसलो आहे, कारण एकमेकाबद्दल काळजी आणि आपुलकीची भावना आता आमच्यामध्ये निर्माण झाली होती. पण आता आम्ही पूर्णपणे जुळू लागलो होतो आणि हे आम्हाला सुद्धा समजून आले. एक दिवस ती म्हणाली की जेव्हापासून तुझा आधार मला मिळाला आहे तेव्हापासून फार छान वाटते. कधीही काही त्रास झाला तर असे वाटते की आपल्या कुणीतरी पाठीशी आहे, त्यामुळे आता घाबरायचे कारण नाही. तसेच म्हणू लागले की तुझ्यासारखा व्यक्ती जर आयुष्यभर सोबत राहिला तर आयुष्य किती सुंदर होईल. तिचे हे बोलणे ऐकताच मला तर फार आनंद झाला. मी म्हणालो, माझी पण इच्छा आहे की तुझ्यासोबत नेहमीसाठी राहावे, पण मला वाटायचे की तुझ्या मनात मी आहे की नाही, पण तू आज ज्या गोष्टी बोलल्या त्यामुळे मला फार छान वाटत आहे. आज आम्ही एकमेकांना सर्व गोष्टी सांगून दिल्या आणि त्यामुळे आम्हाला फार आनंद झाला. तसेच आता आयुष्यात नेहमीसाठी सोबत राहायचा आम्ही निर्णय घेतला. मला तर कधीच वाटले नव्हते की माझ्या आयुष्यात फार कमी वेळात या गोष्टी घडतील, पण आज या गोष्टीमुळे मला फार आनंद होत आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.